रामकृष्ण. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या वारी विशेष ही आपली चिंतन मालिका, प्रवचन मालिका चालू आहे. निमित्त आहे पंढरीच्या वारीचं आणि या वारीच्या निमित्ताने चालू असलेली आपली चिंतन सेवा आणि या चिंतन सेवेचा आजचा हा सातवा भाग, वारी विशेष भाग 7. चिंतन मालिकेचा मागोवा घेतला तर आपल्या लक्षात येईल की पहिल्या भागामध्ये आपण वारी वारकरी, दुसऱ्या भागामध्ये पंढरीची वारी आहे माझे घरी, तिसऱ्या भागामध्ये सुद्धा पंढरीची वारी आहे माझे घरी. 2 दिवस या अभंगावर चिंतन केलं. नंतर चौथ्या भागामध्ये चिंतन करत असताना आपण स्वल्प वाटे चला जाऊ वाचे गाऊ विठ्ठल या अभंगावर चिंतन केलं. आणि मागच्या 2 भागामध्ये चिंतन करत असताना आपण पंढरीशी जारे आल्यानो संसार दिनाचा सोयरा पांडुरंग या अभंगावर चिंतन करतो आहो. पहिल्या दिवशीच्या चिंतनामध्ये म्हणजे मला वाटते पाचव्या भागामध्ये चिंतन करताना आपण पंढरीशी जारे आल्यानो संसारा यावर चिंतन केलं. आणि मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना दिनाचा सोयरा पांडुरंग या पदावर जास्तीत जास्त चिंतन करण्याचा प्रयत्न केला. <clears throat> मी जसं मागच्या भागात बोललो की उर्वरित चिंतन आपण पुढच्या भागात करू, तर आजचा हा पुढचा भाग म्हणजे भाग 7. वारी विशेष भाग 7 मध्ये चिंतन करत असताना पंढरीशी जारे आल्यानो संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग या अभंगावरचा आपण चिंतन कंटिन्यू करतो आहोत. मागच्या 2 भागामध्ये चिंतन करत असताना जसं मी सांगितलं की पंढरीला जा पंढरीला जा असं तुकोबाराय सांगतात आणि हे सांगत असताना का जावं याचा आपण विचार केला आणि मग जातो म्हटल्यानंतर तो आपल्याला ॲक्सेप्ट करेल का, तो आपल्याला त्या ठिकाणी आपला उद्धार करेल का, आपल्याला जवळ घेईल का, अशी शंका आल्यानंतर महाराजांनी सांगितलं दिनाचा सोयरा पांडुरंग. इथपर्यंत आपण बऱ्यापैकी चिंतन केलं, आपल्याला माहिती आहे. आणि ज्यांनी ते भाग ऐकले नसतील त्यांनी ते जरूर दोन्ही भाग ऐका. एवढंच कशाला, मी तर म्हणे वारीविषयी भाग 1 पासून आजपर्यंतचे सर्व भाग ऐकले नसतील तर आपण पुन्हा ऐका. जगद्गुरु तुकोबाराय अभंगातून ज्या वेळेला उपदेश करतात की बाबा रे, दिनाचा सोयरा पांडुरंग हा पंढरपूरला बसलेला आहे, तू काय कर, पंढरीशी जा रे आल्यानो संसारा, या संसाराला आलात तर पंढरपूरला जा, कारण तिथे असलेला देव हा दिनाचा सोयरा आहे.
का हो महाराज, आपण शंका पण उपस्थित केली होती आणि त्यानिमित्तानं 1-2 मिनिट चिंतन केलं होतं की तो दिनाचा सोयरा आहे म्हणतात, सर्व म्हणतात, पण त्याच्याकडे एवढे लाखो करोडो लोक येतात, त्याचा व्याप मोठा आहे, तो ब्रह्मांडाचा धनी आहे, त्रैलोक्याचा नायक आहे, आणि मग तो आम्हाला जवळ करील का, आम्हाला भेटेल का, आमचं दर्शन होईल का? तेव्हा तुकोबारायांनी गोड सांगितलं, महाराज अहो तुम्ही फक्त मनात आणा मला पंढरपूरला जायचं आहे, तुम्ही फक्त पंढरपूरला जा, बाकी दर्शनाचं तो बघून घेईल. काय म्हणे महाराज, काय सांगता तुम्ही, अहो पंढरपूरला गेल्यावर दर्शन होत नाही, 48 तास लागतात. दर्शन बारी गोपाळपुरीच्या पुढे आणि गोपाळपुरीला 2-2 4-4 5-5 किलोमीटरचं फेरा, कसं करायचं, दर्शन होत नाही ना. तुकोबाराय म्हणतात, अरे बाबा तू जा तर खरी पंढरपूरला, फक्त जा. अरे नुसतं पंढरपूरला जरी गेला ना तरी उद्धार आहे. कारण काय आहे महाराज, तुम्ही पंढरपूरला जातो असं म्हणा मनातून, तुमच्या मनामध्ये अशी जर इच्छा असली ना तर तो काय करतो, तुमची वाट बघतो तो. आपण म्हणतच नाही ना जातो म्हणून. प्रेमानं जर भगवंताच्या भक्तीची इच्छा निर्माण झाली आणि पंढरीला जावं असं वाटलं, तुकोबारायांचं एक चरण आठवलं मला, सांगतो बघा. तुकाराम महाराज म्हणतात, जावे पंढरीशी आवडी मनाशी, कधी एकादशी आषाढी ही. ही ज्याच्या मनामध्ये आर्त आहे ना, कोणती आर्त हो? जावे पंढरीशी आवडी मनाशी, कधी एकादशी आषाढी ही. वारकऱ्यांना बघा एकच लागलं असते, कधी आहे आषाढी एकादशी, कधी आहे आषाढी एकादशी, आषाढी एकादशी कधी आहे, जायचं आहे ना पंढरपूरला. तो हा विचार करत नसतो देवाचं दर्शन होईल नाही होईल, गर्दी काय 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 विचार करत नाही. त्याचा एकच ध्यास, कधी एकादशी आषाढी, मग आली आहे ना आषाढी एकादशी, म्हणून तर तुकोबाराय म्हणतात पंढरीशी जारे आल्यानो संसार. काय सांगत होतो मी, तुकाराम महाराज म्हणतात पंढरीला जावं, पंढरीला जावं, पंढरीला जाईन अशी जर आशा मनामध्ये आणि खऱ्या अर्थानं आर्त जर आपली असेल ना, तर पांडुरंग परमात्मा त्याची वाट पाहतो. महाराज म्हणतात, तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मनी, त्याची चक्र पाणी वाट पाही, त्याची चक्र पाणी वाट पाही, त्याची चक्र पाणी वाट पाह्यार. तू काय घेऊन बसला, तू देव त्रैलोक्याचा नायक असलेला पांडुरंग परमात्मा त्याची वाट पाहतो, आपल्या भक्ताची वाट पाहतो. महाराज उतावीळ झालेला असतो भेटायला, तातडीनं उतावीळ झालेला आहे की माझा भक्त कधी येईल आणि मी त्याला केव्हा भेटील. हेच अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय आपल्याला सांगतात, वाट पाहे उभा भेटीची आवडी.
वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, कृपाळू तातडी अहो देवा उतावीळ झालेला आहे, उभा आहे तुमच्यासाठी. कशासाठी उभा आहे तो? देव पहा विटेवरी उभा उभा, देव पहा विटेवरी उभा उभा, पुसू नका बाई वेदासी काही कळलेची नाही. काय महाराज गोड अभंग आहे, आता काय सांगू तुम्हाला. देव पहा विटेवरी उभा उभा, असा उभा आहे, विटेवर उभा आहे तो. कशासाठी उभा आहे? अहो तुम्ही दिसले की तुम्हाला आलिंगन द्यायला उभा आहे. पूर्वीच्या काळी महाराज गर्दी राहायची नाही, म्हणतात असं की मूर्तीला आलिंगन द्यायचे वारकरी. आता काय डोकंही टेकवता येत नाही, जाऊ द्या, असू द्या. पंढरपूरला जावं, दुरून जरी दर्शन झालं तरी काही त्याला म्हणजे कमी समजण्याचं कारण नाही, पण पंढरपूरला गेलं पाहिजे. पंढरी शिजारी आल्यानो संसार, महाराज म्हणतात तो वाट पाहतो तुमची. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावळ. तातडी आणि देवाला सवय आहे उतावीळपणाची. उतावीळ होतो भाऊ भक्तांना भेटण्यासाठी, भक्तांचे काम करण्यासाठी उतावीळ होतो, आपल्याला माहिती आहे ना हो. त्या गोरोबा काकाचे हात, गोरोबा काकांनी दोन्ही हात तोडले. आता पूर्ण कथा सांगणार नाही. आता गोरोबा काकाची खायची पंचायत झाली, धंदा बसला, काय करायचं, हा एवढा उतावीळ महाराज. तिथून निघाला, रुक्माबाईला म्हणतो रुक्माबाई चलता का? गरुड म्हणतो मी येतो का? कोणी या की नका मी निघून जातो. अनेक ठिकाणी यांनी उतावीळपणा केला तर आपल्याला माहिती आहे. गजेंद्रानं हाक मारली तसाच निघाला महाराज. द्रौपदीनं हाक मारली तसाच निघाला. चोखोबारायाची पत्नीच्या बाळंतपणाला एकटाच निघाला, माहिती आहे ना. उतावीळ होतो कशासाठी? भक्तांची सेवा करण्यासाठी, भक्ताला भेटण्यासाठी, भक्तावर कृपा करण्यासाठी हा उतावीळ होतो. म्हणून तुकोबाराय म्हणतात कृपाळू तातडी उतावीळ, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ, असा हा उतावीळ झालेला परमात्मा. आणि मग तुकोबाराय म्हणतात पंढरपूरला गेलो, याची भेट घेतली, याला दुरून जरी बघितलं ना तर महाराज तरी असं वाटते की त्याच्या बाजूनं जरी गेलो तरी माझ्या डोळ्याजवळ तोच असला पाहिजे. आता दृष्टी पुढे ऐसा चितूर आहे, जो मी तुझा पाहे पांडुरंगा. अहो म्हणे आम्ही दूरदर्शन घेतलं ना, त्या टीव्हीच्या स्क्रीनवर जरी त्या दिसला ना महाराज तो, तरी असं वाटते की देवा आता दृष्टी पुढे ऐसा चितूर आहे, जो मी तुझा पाहे पांडुरंगा पांडुरंगा. आणि मग एकदा का त्याचं दर्शन झालं, एकदा पंढरपूरला गेले आणि पांडुरंगाचं दर्शन झालं, महाराज म्हणतात मग मात्र मागील परिहार पुढे नाही शिन, मागील परिहार पुढे नाही शीन, मागील परिहार पुढे नाही शीन, मागील परिहार पुढे नाही शीन. झाली दर्शन एक वेळा, झाली दर्शन एक वेळा, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी. मागील परिहार पुढे नाही शिन, झालिया दर्शन एकदा का त्या पांडुरंग परमात्म्याचं दर्शन झालं की मग मागचा परिहार नाही आणि पुढे शीन नाही. काय अर्थ घ्यायचा? माग झालेले दुःख विसरून जा आणि पुढे दुःखच नाही. का हो? कारण सुखरूप परमात्मा आहे ना. आणखी एका अंगाने जर विचार केला, मागील परिहार म्हणजे संचित राहत नाही आणि पुढे नाही शिन म्हणजे क्रियमान राहत नाही. आणि प्रारब्ध भोगून तुम्हाला क्रियमानही नाही, संचित नाही, भोगा प्रारब्ध, घ्या देवाचं नामस्मरण. किंवा त्याही पुढे जाऊन सांगू का, प्रारब्धही राहत नाही. प्रारब्ध क्रियमान भक्ता संचित नाही जाण. तुकोबाराय सांगतात ना हो, प्रारब्ध क्रियमान भक्ता संचित नाही जाण. किंवा नाथ महाराजांच्या शब्दात, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरिकृपे त्याचा नाश झाला. अर्थात एकदा का देवाचं दर्शन झालं, झालिया दर्शन एक वेळा, मागील परिहार पुढे नाही शिण, झालिया दर्शन एक वेळा. मग एकदा का पांडुरंग परमात्म्याचं दर्शन झालं की मागचा परिहार राहत नाही, पुढे शीन राहत नाही, म्हणजे तुमचं प्रारब्धही नाही, क्रियमानही नाही, संचितही नाही. तो आपल्या रूपाला तुम्हाला प्राप्त करून खरं सुख काय आहे ते आपल्याला तो दाखवतो. म्हणून त्याचं दर्शन घ्यावं. आणि ते दर्शन कुठं घ्यावं? का हो मग विठ्ठल पांडुरंग परमात्मा इथे नाही का? आहे ना. ओ इथे आहे तो, तुकोबाराय म्हणतो तो तुमची तिथे वाट बघतोय, वाटप आहे उभा भेटीची आवडी. अनेक अंगाने चिंतन करता येईल. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी जाण्यामागचे अनेक कारण आहेत महाराज. एक एकात्मता आहे, सामाजिक सलोखा आहे, तुम्ही आम्ही खेळीमेळी आहे आपण विचार केला आहे. आणि मग तिथे गेल्यानंतर नामाचा जो छंद आहे, इथेही आपण नाम घेऊ शकतो, पण पंढरपुरात घेऊन त्या दिंड्या बघा महाराज, वाखरीहून निघालेली दिंडी बघा, वाखरीहून निघालेल्या पालख्या बघा, चंद्रभागेवर स्नान करायला जाणारे लोक बघा, आणि कुठेही जा, माऊली माऊली माऊली, विठ्ठल विठ्ठल, हा जो उद्घोष आहे ना जगाच्या पाठीवर कुठेच नाही. म्हणूनच तुकोबाराय म्हणतात, बाबा रे जा बरं पंढरीशी जा रे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. तो तातडी उतावीळ होतो. कृपाळू तर आहेच आहे, आपल्याला माहिती आहे ना किती कृपाळू आहे तो. महाराज म्हणतात ना, अहो एवढा कृपाळू आहे, पोषितो जगासी एकलाची, पोषितो जगासी एकलाची, कारेनाठ विशी कृपाळू देवासी. कृपाळू, कृपाळू शब्दासाठी मी सांगितलं, हा देव जगतामध्ये दोघच कृपाळू आहेत. कोण? देव आणि संत. कृपाळू कारेनाठ विशी कृपाळू देवासी, किंवा आमचे माऊली कृपाळू आहेत. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार वारंवार. माऊली कृपाळू आहेत. आणि असे कृपाळू असलेले माऊली तुम्हा मला सांगतात की मला तो विठ्ठल परमात्मा आवडतो, त्याच्या भेटीला जा रे. का हो माऊली तुम्हाला किती आवडतो तो? माऊली म्हणतात, अरे काय सांगू, बहु आवडशी जीवापासुनिया, बहु आवडशी जीवापासुनिया, कानडिया विठोबा, कानडिया विठोबा. बहु आवडशी जीवापासून या कानडिया विठोबा. तो विठोबा मला जीवापासून आवडतो, म्हणून माझ्या मनीची आवडी पंढरपुरा नेन गुढी, माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेन गुढी. त्याच्यामुळं आम्हाला तो आवडतो ना पांडुरंग परमात्मा, म्हणून त्याच्या गावाला गेलं पाहिजे. नाचत पंढरी जाऊ रे खेळिया, सुख देईल विसावारे. तिथे जायचंच कारण हे महाराज की तो कृपाळू पांडुरंग परमात्मा तुमची वाट बघतो, आमची वाट बघतो. अरे या ना, कोणी या ना, मी काल सांगितलं ना, खटनटे यावे शुद्ध होऊन जावे, कोणी असू द्या, हो कोणी असू द्या, नर अथवा नारी, होका दुराचारी, वेश्या असू द्या, नर असू द्या, नारी असू द्या, चोर असू द्या, लफंगा असू द्या, भिकारी असू द्या, श्रीमंत असू द्या, अरबपती असू द्या, मंत्री असू द्या, आमदार असू द्या, नगरसेवक असू द्या, नोकर असू द्या, चाकर असू द्या, मालक असू द्या, श्रीमंत असू द्या, गर्भश्रीमंत असू द्या, भुकेला असू द्या, पोट भरलेला असू द्या, बिमार असू द्या, निरोगी असू द्या, रोगी असू द्या, कोणी असू द्या ना, पंढरीशी झारे आल्यानं संसार आहे. काय सांगावं महाराज. अशा प्रकारे त्या पंढरीला जायचं, कारण तुम्ही आम्ही आपण सर्व दीन आहे. आपण विचार केला आहे अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये, पहिल्या दिवशी म्हणजे भाग 5 मध्ये विचार करताना आपण दिनाचा सोयरा कसा आहे तो बघितला. देव सोयरा, देव सोयरा, देव सोयरा दिनाचा, तो दिनाचा सोयरा आहे, तो आपली वाट पाहतो, तो कृपाळू आहे.
तो आपल्याला भेटायला उतावीळ आहे. आणि एकदा का त्याचं दर्शन झालं महाराज, काय होतं? मागील परिहार पुढे नाही शिन. आता पुढची काळजी करू नका आणि मागचं आठवत बसू नका. भूतकाळात हे झालं, भूतकाळात मी हे केलं ते केलं, काय पाप केले असतील तुमचे. अवघीच पापे गेली दिगंतरी, अवघीच पापे गेली दिगंतरा, वैकुंठ पंढरी देखलिया, वैकुंठ पंढरी देखलिया, वैकुंठ पंढरी देखली, अवघीच पापे गेली दिगंतरा. आणि पापाची कळपच्या कळप जरी असतील तरी ते निघून जात. याचा अर्थ पापी लोकांनी पंढरपूरला जावं असा कृपया कोणी करू नये. नाही तर आम्ही इकडे पाप करत राहायचे आणि पंढरपूरची वारी आली की जायचं पंढरपूरला, असा त्याचा अर्थ होत नाही बरं. चुकून आपल्याकडून अनेक पाप होत असतात महाराज. आता मी इथे बसलो, चुकून माझ्या कित्येक जीवजंतू पायाखाली असतील नाही का, इथं बसलो इथेही असू शकतात, कुठे वातावरणामध्ये असू शकतात, शेवटी पापच आहे ना. कितीकही पाप असू द्या, महाराज म्हणतात देवाचं नाव जर घेतलं, भगवंताच्या भेटीची जर इच्छा निर्माण झाली तर काय होते? पापाचे कळप पळती पुढे, पापाचे कळप पळती पुढे. हरिपाठामध्ये महाराजांनी सांगितलं ना, पापाचे कळप जरी असले महाराज, अनंत पापराशी जरी असल्या, काही जरी असलं तरी त्याचा नाश होतो. कशाने? भगवत नामाने नाश होतो. पंढरपूरच्या विठोबाचं दर्शन घेतल्याने नाश होतो, पंढरपूरच्या विठोबाचं नामचिंतन केल्याने नाश होतो, पंढरपूरला गेल्याने त्याचा पापाचा नाश होतो. म्हणून पंढरपूरला जावं आणि आपलं संचित काय असेल, मागचं काय असेल ते त्या ठिकाणी मागील परिहार म्हणजे आपलं संचित पुढे नाही सिन, इथून पुढे आपल्यातून पापाची वासनाच निर्माण होऊ नये. पापाची वासना नको दाऊ डोळा, पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याहुनी आंधळा बरा देवा. अभंग आहे तुकोबारायांचा. देवा आम्ही पंढरपूरला येतो, तुला भेटतो, तू आमच्यावर कृपा कर, आमचा मागील परिहार आणि पुढे नाही सीन, हे दोन्हीही सीनही घेऊन जा, परिहारही घेऊन जा. तुकोबाराय म्हणतात ना, आमचा सीनही गेला, आमचा परिहारही गेला, आमचा भागही गेला आहे ना अभंग. भाग गेला सीन गेला, अवघा झाला आनंद, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला. आता कुठे धावे मन तुमचे चरण देखलिया, भाग गेला सीन गेला, आ भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला, अवघा झाला से आनंद, भाग गेला सीन गेला, आ भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला. मी का सांगतोय आपल्या लक्षात आलं का? मागील परिहार पुढे नाही शिन, म्हणजे भाग गेला शिन गेला, अवघा झाला शे आनंद. अवघा आनंद होणं म्हणजे अवघा ब्रह्मरूप होणं, म्हणजे देवस्वरूप होणं, म्हणजे देवाची प्राप्ती होणं. हे सर्व होण्यासाठी आपल्याला भगवत चिंतन करावं लागेल आणि पंढरपूरला जावं लागेल याची तुकोबारायांना खात्री आहे. तुकोबाराय म्हणतात आताच जरी तुम्हाला झालं नाही बाबा, मागील परिहार पुढे नाही शिन, झाली या दर्शन एक वेळा, एकदा त्या पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घ्या. का म्हणे एकदा दर्शन घेतल्यानंतर हे सर्व शक्य आहे? ओ तुकोबाराय सांगतात ना, कशाला तुम्ही त्याचे फाटे फोडता? ज्या ते तुकोबाराय सांगतात त्यावरती एकदा जा, पंढरपूरच्या विठोबाचं दर्शन घ्या. तुकोबाराय म्हणतात पंढरीशी जा रे आलाय नो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावळे. मग आता कोण कोण येणार पंढरीला? तुकोबाराय म्हणतात सर्वांनी जा पंढरपूरला. आपण जाऊयात. आपल्या वारीच्या चिंतनाच्या निमित्तानं आपल्या जो श्रोतृवर्ग आहे, जो कोणी या चॅनलला बघत असेल, वारी विशेष भाग बघत असतील, आपण सुद्धा वारीच करतो आहोत. कारण पांडुरंग परमात्म्याच्या पंढरीचा महिमा गुणगान आपण गातो आहे, ही एक वारीच आहे. किंवा या वारीमध्ये आपण सामील होत आहात. या वारीमध्ये सामील होऊन आपण त्या ठिकाणी चिंतन करतायत, भजन करताय, रामकृष्णाने म्हणतायत, माऊलींचा जय जयकार करताय, संतांचं भजन करताय आणि संतांच्या अमृत वचनाच्या माध्यमातून पंढरी महिमा ऐकताय. ही सुद्धा एक प्रकारची वारीच आहे. ही आपली वारी अशीच चालू राहणार आहे. मी सांगितलं होतं आषाढी एकादशीपर्यंत आपण चिंतन करणार आहोत. आषाढी एकादशी द्वादशीपर्यंत आपलं चिंतन चालू राहणार आहे. आज तुर्तास आपण इथेच थांबणार आहोत आणि या पंढरीशी जा रे आला नो संसारा या अभंगावरचं चिंतन थांबवणार आहोत. पण हे थांबवायच्या अगोदर एक गोष्ट राहिली, शेवटचं चरण मी सांगितलं नाही, आणखी 2 मिनिट घेतो. तुकोबाराय म्हणतात मागील परिहार पुढे नाही शन, झाली या दर्शन एक वेळा. मग एकदा का असं झालं की मग काय? तुका म्हणे नेदी आणि काचे हाती, बैसला तो चित्ती निवडेना, बैसला तो चित्ती निवडेना, बैसला तो चित्ती निवडेना. काय झालं माहिती आहे का? शेवटचं चरण माझं सांगायचं राहून गेलं. आपल्याला हा अभंग आज संपवायचा आहे, त्याच्यामुळे हे चिंतन करू.
तुकोबाराय म्हणतात, झालं दर्शन झालं, देव वाट पाहतो, देवाला भेटलो, कृपाळू तातडी उतावीळ मागील पर्याय पुढे नाही शिना, देवाचं दर्शन झालं. आता एकदा का दर्शन झालं की आता तो देव तुम्हाला कोणाच्याही हाती देणार नाही. म्हणजे तुका म्हणे नेदी अनेकाचे हाती, अनेकाचे हाती देण्याचं कारणच नाही. कारण बैसला तो चित्ती निवडेना, बैसला तो चित्ती. आता तो आपल्या चित्तामध्ये बसून घ्या. दर्शन झालं ना, ते दर्शन डोळ्यामध्ये, दर्शन आपल्या चित्तामध्ये ठेवायचं महाराज. आणि म्हणून बैसला तो चित्ती निवडेना. आणि असं झालं, दर्शन झाल्यानंतर ही जर स्थिती प्राप्त झाली तर मग दुसऱ्याची काठी, दुसऱ्याचा आधार घेण्याची जरूरत नाही. आणि कापे काम नाही आता. तुका म्हणे नेदी आणि काचे हाती, बैसला तो चित्ती निवडेना, वाट पाय उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. अशा प्रकारे या चारही चरणाचा आपण 3 दिवसामध्ये चिंतन करण्याचा प्रयत्न केला. अल्पबुद्धीने जसं चिंतन करता आलं तसं चिंतन केलं. आज तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एक नवीन अभंग घेऊन पंढरी महात्म्याचं चिंतन करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी, माऊली ज्ञानोबाराय आणि इतरही संतांचं भजन करणं क्रमप्राप्त आहे. वारी पंढरीची आहे, भजन संतांचं करावं लागेल. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.